खाली बघ बर का एखादा खेळा घुसायचा.
तुझ्यात घुसल, माझ्या नाही घुसणार.
काय
शिळा.
अयो, लय मस्त वाटतंय रे इकडे.
हा पण हे घर कोणाचं आहे?
अरे कोणाचं का असा ना, आपल्या जोडप्यासाठी चांगलं आहे ना येडे.
पण इथं कामगार फिमगार आले तर परत
रविवारचं कोणतं कामगार येतात मग सुट्टी असती.
नाही काय? होय.
अशा वेळेस ना अशा ही मस्तपैकी ना साध्या सिंपल घरात यायचं, ज्याचं बांधकाम चालू असतं, कोणीच नसतं रे तिथं.
हा काय?
मग दोन गोष्टी बोलता येतात.
हां.
मग
आणि मालक आले अचानक.
मालक झोपला असं नाईन्टी हाणून.
तुला माहिती सगळं, गावाच्या उचापतीच करत बसतो का काय काय माहिती दिवसभर.
गावातले ना एक माणूस एक बाया मा सल्ला घेतल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाही. तुला माहिती आहे का?
अंतर्ज्ञानी आहे काय तो?
आंतर्यानी नाही, अंतर्ज्ञानी, ज्ञानी.
हा बरं, ज्ञानी बस.
हम्म. आज लय भारी दिसू राहिली रे.
हा मग थोडं आवरून आले ना, बाहेर यायचं म्हणलं.
हम्म तेच म्हणलं मेकअप लय मारलेला दिसतंय. निरमा साबण लावला काय तोंडाला?
<laughs> सोडा लावलाय,
शी,
निरमा साबण लावला, दिसत नाही पाऊंड पावडर लावून आले म्हणून.
अरे भमकस केली ग.
असली होय तुला चांगलं पंकज.
हा तुझ्यासाठी लय रिस्क घेतला रे. काय हालत झाली माझी तिथं. काय ते शान भरायला लावलं, काय ते झाडू मारायला लागलो तुझ्या आत्याची इथं.
हा
शान भरायला गेलो का ती गाय मायावर सगळं मूत्र विसर्जन करायची.
अरे
त्या गाईला पण काय मायावरच, जेव्हा ती मालकीन उचलायची ना तेव्हा काहीच नाही. मी उचलायला गेलो का माझ्या अंगावर मुतायची ती गाय.
तू आवडलं नसशील रे तिला.
काय मी काय बैल बिल आहे काय? काही बोलती राव.
अरे म्हणजे तसं नाही, तू असं शेण उचलताना आवडलं नसेल रे तिला, त्यामुळे ती अशी धुवून काढायची तुला.
हा मी पारोसा होतो ना.
मग आंघोळ बिंघोळ केलेली नसेल, तिच्यापाशी गेला असेल तसाच.
कधीतरी ना प्रेमाच्या गप्पा मारत जा ग.
हा का?
तू ना नेहमी ना नेहमी काय म्हणतात ना नुसते कचकचच करत असते.
मग ती बायांचं हेच आहे, काय म्हणते त्याला,
काय आसर असर
काहीतरी जाऊ दे. हा आसर आसर.
तुझ्यासारखी देवी पावली मा नशीब खराब झाले. हा
देवी पावल्यावर नशीब खराब नाही होत.
तुझ्यासारखी पावल्यावर
हा का?
माणूस काय बोलतंय, माणसाने मुद्दा काय उचललाय, प्रेमाचा मुद्दा उचललाय, वेगळंच काहीतरी चालत. हा
बोल ना, प्रेमाने बोल, मी पण बोलते.
तुला आता कळलं का मी पण बोलते म्हणून?
काय? हा बोलते की मग मी पण.
<laughs> असं बघू नको रे, मला लई लाज वाटते.
तुला जर असं बघितलं ना मला दिवसाला चंद्र तारे दिसतात माहिती आहे का?
हा काय?
लय सुंदर आहे ग तू. अगं तुझ्यासारखी पोरगी अख्ख्या गावात नव्हती, म्हणून मला तू लय आवडती. मा लय जीव आहे ग तुझ्यावर. तुला बघितलं ना मा काळीज नसतं खालीवरच होतं.
हा का?
तुझ्याशिवाय काही दिसत नाही मला. निसत्या ना मनात निसत्या भावना जागल्या जातात, निसता त्रास होतो ग मला. जेव्हा तू नसते ना तेव्हा लई कस तरी होतं, आणि तू असले ना आ हा हा स्वर्गात गेल्यासारखं होतं ग. एक काम कर की, चला आपण आतमध्ये जाऊ.
हा आतमध्ये कशाला?
तुला काय करायचं चल की.
हे का पे आतमध्ये जाऊ.
चल ना येडे, लय काय काय असतं आतमध्ये, चल.
काय नाही, इथं बस. बसलाय ना.
अरे कोण येत नाही, चल तू.
नको नको बाबा, इथं कोणी पण येतं आणि कोण येत नाही म्हणजे काय?
तुला काय करायचं, पाट्टी आहे की इथं, तू चल.
हा तू आहे.
तुला काय कराय, अरे चल ना.
नको बाबा, नो नको नको, इथं बस ना.
प्रेम करायला बरी लवकर म्हणते ना, आतमध्ये म्हणलं येत नाही. एवढी काय शहाणी रे तू, याला प्रेम म्हणतात का?
अरे तुला नाही माहिती प्रेम कसं कसं असतं.
कसं कसं असतं?
त्या लैला मजनूनी कसं केलं तसं प्रेम असतं.
अरे ते जुनं प्रेम आहे, आपण नवीन प्रेम करून आपलं नाव घडू. चल तू.
हा नवीन काय गिरणी गिरणीच्या बुकात न्यायचंय बाई, नवीन नाव घडू
गिरणीच्या बुकात नाही रे, गणेश बुकात असतं ते. तू चल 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 तू चल चल चल.
असं आहे काय?
तुला काय करायचं चल, कोण येत नाही, चल
अरे चल की.
चल लवकर, मला कंट्रोल व्हायना.
आईला अजून बरंच राहिले बरं का, खिडक्यान बिडक्यान. आज आलं ना, मला वाटतं आज आलेच नाही काय ते, आज रविवार सुट्टी घेतली काय त्यांनी.
कोणी काम करा नाही.
घरात कायच आवाज येतोय?
काय माहिती, चला
आले काय कामगार?
चला पाहू.
दमाने ये नाही तर मरशीन. ते काम करायचं नाही राव आवाज, या वेगळाच आवाज आहे काहीतरी.
कसला आवाज येतोय?
ये बरं आतमध्ये. यायला काय असं कोण घुसले? काम करा नाही धड कोणीच नाही, काय कळा ना मला नेमकी.
कुठून आवाज येतोय?
वर नाही, थांब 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 मी बघत, थांब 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 मी बघत, दोन मिनिट थांब. हय, इथं काय करतो रे तू?
काय नाही ते आम्ही बघायला आलतो, घर बघायला आलतो.
काय बघायला आलता तू इकडं?
लय भारी.
हा इथं काय दुसऱ्याच्या घरात काय गाव जेवण आहे का तू?
अयो अहो
हय, कोणाची रे तू? अरे ते याची तू, तू आई बाप्पा काय करतो, लाज बीच आहे का थोडीफार?
आ, ती घर बघायला आलतो.
आणि आमच्या घरात काय तुमची झक मारायची गरज आहे की इथं काय आला तू कुत्रे? हा
अहो मला हे घर विकत घ्यायचं होतं.
तो बापान ठेवलं घरी विकत घ्यायला, तू लायकी घरी विकत घ्यायची?
आपल्याकडे पोत्याने पैसा आहे.
पोत्याने पैसा आहे असं दुसऱ्याच्या घरात घुसतो काय मग? पोत्याने पैसा आहेत.
तिला दाखवायचं होतं की तिला घर घ्यायचं होतं म्हणून.
ती तू कोण आहे?
मैत्रीण आहे आपली.
मैत्रीण?
हा.
लग्न झालं का?
नाही होय ना, आता करू
आता करू नाही, तू इकडे.
लग्न.
अरे तिकडं तिकडं आई बाप्पा काय करते ती बघ ना जरा.
मारू नका हो.
हा इकडं तोंड घेऊन बोंबलत चालली दुसऱ्याच्या पोरांसंग दुसऱ्याच्या घरात, लाज नाही वाटत का थोडीफार? हा
ना ना मी नाही काय केलं, आम्ही फक्त घर बघायला.
तू आली का आली तर?
हिच्या धीर ठेवून एखादी
मारू नका, कवळं फुल आहे ते तुमचं.
इथं यायचं नाही. काय करते का इथं येऊन?
आम्हाला जाऊ द्या,
जा तिकडं निघ.
कुठे जाऊन दे. नाही नाही हात सोड तिचा.
आम्हाला घरी जायचे, भूक लागली. चल बाय. हा
तुला अक्कल आहे काही? दुसऱ्याच्या घरात घुसतो पुरी घेऊन तू भाडे.
अहो लय गार सावली होती, ऊन लागलं म्हणलं इथे येऊन बसावा.
तुला गार तुला गरम कर भाड्या जराशी. गार सावली होती का इथं?
नको, आधीच गरम होते कशाला.
हा नाही नाही आला कशाला तू इथं?
गप्पा मारित होतो आम्ही घराबद्दल, चांगल्या चांगल्या गप्पा चालल्या होत्या आमच्या, त्या तुम्ही मध्ये आला.
हा हिला तर अक्कलच नाही बावळाटाला. ही कोणा तिच्या बायबापाला तिच्या आईला बोलवणार रे, तिच्या आईला बोलणार जराशी.
नाही तिला चांगलं झापावंच लागणार आहे.
हा तुला आहे ना तुला तुला झटका दाखव का जराशी.
आयो
आमच्या घरात यायचं कारण काय भाड्या? तो आलो पुरी घेऊन, पुरी घेऊन येतो काय घरात?
आलो म्हणलं, सहज आलो.
हा
मी नाही, ती माझ्या मागे आली, मी एकटा आलो.
होय रे, तुला माग आली कधी?
किती खोटं बोलतोय, जरा खरं बोल की.
हा किती दिवसापासून येतात तुम्ही इथं?
आजच आलतो.
पहिला दिवस आहे आज, पहिला दिवस आहे.
हा आज दिवस आहे पाहिलं तुला बरं घरं बिरं समजत आमचे. थांब तू तुझ्या इकडं बघतो जराशी. काय पाहिजे तुला? नाही नाही घरी काय आलाय तू? घरात कोणाच्या घुसला? कोणाच्या घरात घुसला तू? हा
बघा बघा झाले आपल्या घरात लपडे सुरू. आताच नवीन घर बांधलंय.
आज मी उद्घाटन केलं नाही त्याच्या आधीभर तू सुरू केलं.
अ, काय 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 इथं लपडे का करते एवढी?
प्रयत्न करत होतो, तुम्ही नसते आले तर.
हा
पोरं घेऊन काय बसते काय करते?
हिने लाज सोडे राव पार. हिची आई बाप्पा कशी नाही कशी जन्माला आली केवळ वाहनाची कळत काय तुला? हा मार मार का भाड्या तुला मार हा
मारू नका तिला.
बघा बघा चाललं त्याचं प्रेम.
अहो तिला मारलं का मला लागते.
तुला लागतंय ना मग घे, लागत आहे तर देऊ का आणखीन?
हा यो
अरे तू जर परत या घरी दिसला ना भाडे तर मग तुला सांगतो सगळं गाव गोळा करीन आणि तुमचं लफडं पकडून देईन.
आ
आता बघा ती काय तोंड घेऊन आण ना एखादी. परत जर घरात घुसले तर मग बघ त्यांच्याकडं.
हिला दाखवते तिच्या आई बापाकडेच नेते.
तिच्या आईबापाकडे घाल नाही, तिची काय ड्युटी वळवायची काय तिच्या आईबापाकडे नेऊन?
मग काय
आपल्या घरात घुसली भामट्या वाहनाची.
परत इथं दिसलं नाही पाहिजे हा पुरी घेऊन.
तुला काय सांगतोय गोडी समजलं का?
हा अयो
ए ए झाप्या वाहनाच्या
तू पण तू पण परत
मारता काय आला?
मारता का आला तू?
इथं दिसली नाही पाहिजे.
घरात घुसला का आला आमच्या?
मला काय माहित तुमचं होतं म्हणून.
आमचं होतं सगळ्या गावाला बोलीन. अरे बरं झालं तू आला. हे भाडं खाऊ ना पुरी घेऊन घरात घुसतोय.
का अरे तुला किती वेळा सांगितलं नको ना लोकांचे कुठं करू, कशाला रे तुला समजत नाही का रे काही?
हा
हा
अरे आज मी या घरात जेवलो नाही राव.
मग काय लोकांच्या घरात काय तुला जाईन तिकडे वावर जर कमी पडलं का तुला? बरं जाऊ दे, झाली असेल चुकी त्याच्याकडून, परत नको करू असं.
हा नाही.
आणि तू बी कळत नाही का? मी सांगतो समजून, जाऊ दे आता, झाली पोरांकडून चुकी.
कोणाला समजून सांगतो?
हे काय आणलं तू?
तिच्याकडे काय तोंड हात करतो?
नाही मग त्यांना मी दोघांना सांगतो ना.
अय चल
चल.
चल चल नाही यायचं नाही परत यायचं नाही सांगितलं म्हणशील घरात.
हो नाही नाही नका मारू,
हे चल जा पे तू बी निघितून हल इथे येतो चल रे निघितून.
आज नका करू रे. चल चल.
तुमच्या आईची तुमच्या आलं.
तुला इथं घर राखायला ठेवलंय, तुला काय तिकडे आईश करायला नाही सोडायला.
मग सगळीकडेच मीच लक्ष ठेवू का?
सगळीकडे म्हणजे घरी इथं घर बघायला बा यायचं ना, इथं लोक काय तमाशे करू राहिले.
तुम्ही तिकडे लक्ष द्या गावाकडं आणि मी इथं लक्ष देते सगळ्या कामाकडं.
तुला तेवढंच येतं, मी गावाकडे लक्ष देतो, मी बायांकडे लक्ष देतो.
हा हा.
तुझ्या डोक्यात एवढं टार्गेट, दुसरं काही टार्गेट नाही.
बाबा बाबा कसलं मारते रे ती सांड आहे का काय रे?
कशाला लोकांच्या घरात जात असतं रे?
आता मला काय माहित होतं, मोकळं दिसलं म्हणलं
मोकळं दिसलं आणि लगेच घुसलं. तुझा असं नको याच्या नाद लागू, कुठं नको घुसत जाऊ.
जा तू जा टक.
अरे मग कशाला चौक आले ते इकडं चार चौकात तुम्ही.
मला काय माहित होतं ती दलभद्र टपकन म्हणून कसलं मारलं येड्या कंबर मोडी.
बरं मी का आणतो, काय झालं का?
हा काय नाही झालं, व्हायच्या आधी ते आलं मधी.
अरे मग तुम्ही इतकी वेळ काय आला गेला तर जायचं आणि टापकी सुरकून मोकळं व्हायचं तर लय चेड जाय.
अरे गेले गेले पाच मिनिटं बोलत बसलो, आलो आणि लगेच गचुंडी धरून दोघांना बाहेर ओढलं येड्या.
तुमचं हेच पटत नाही भाऊ मला, तुम्ही बोलण्यात वेळ घालताना वाया, मला हेच पटत नाही अजिबात. जायचं की लगेच भिडायचं, काम करून मोकळे झाले की झालं, संपला विषय. हां होय. बरं मी काय म्हणतो, तुला जायचं असेल ना आपलं वावर आहे, ते मका आहे, ते ऊस आहे, ते तिकडे इरीकडे जा, नाही इकडं जा, इकडं खाल्ला वाड्याकडं.
आता नेक्स्ट टाइम हम्म
लोकांच्या घरात नको घुसू परत. काय काय होईल, तुझी बदनामी होईल, तिची बदनामी होईल, चार चौघड ना नाव ठेवतील रे लोक, गावात थुकते ना तुमच्यावर.
काय सांगू तुला, आता काय करतो, उद्या मकातच घेऊन जातो जे होईल ते.
नको. पण मी काय म्हणतो ऐक नाही, then त्या पुरीचं नाच सोडून.
हा येडा आहे का रे तू?
मग म्हणजे मी येडा म्हणून सांगतो तुला, then नाच सोडून.
हे यायची तारा.
हा असं नको आपल्याला, आपण दुसऱ्या गावातले बघू. हे काय गावातल्या गावात नको आपल्याला, लोक नाव ठेवते नको.
अरे जुनं प्रेम आहे मा ते येड्या, तू पागल बिगल झाला काय? काय पण बोलत नको जाऊ.
जुनं टिकत बिकत नसते काही,
टिकतं उलट जुनं टिकतं ना आंब्यासारखं पिकतं येड्या, तुला काय कळतंय?
आणि पिकून गळून पण सडून जाऊ दे मग.
तू गोटा घाली ना.
काय वाटा घालते, मी काय सांगतो तू काय बोलतो मला. बरं ते जाऊ दे, ऐक ना, चल ना, मला लय तलब झालेली.
हा ए तू जा, मला वावरात जायचंय, थोडं काम आहे, दार धरायचंय तिथं.
अरे अरे तुझ्यासाठी एवढं केलं राहून तरी,
मा बाप घालीन कोल दांडा मला, सकाळपासून पाठवलं हिच्या ना, आता तिकडे कधी दुपार झाली कळलं नाही मला.
अरे सारं सकाळचं गेलो बी नाही, मला अजून जायचं, ते लय तलब झाली मला.
नाही तू जा, संध्याकाळी भेटतो, जा तू, जा जा तू.
अय अय अरे कोणीच कामाचे नाही राव, सगळ्यात मतलबी येत. जाऊ दे, गाण्यालाच फोन लावतो. हॅलो, हा गाणे कुठे आहे? हा का, बरं बरं तिथंच थांब. अरे काम एक काय नाही रे, ते तलब झाली ना थोडी, आपण जाऊन तिकडे टपरीवर. बरोबर लगेच नाही थांब, ये शर्ट बदलून येतो थोडं, मला आता इथं थोडे झालती का खरखुर. हा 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 थांब तिथं, कप शर्ट बदलून लगेच आलो मी. हा ते येडे सगळे.
चल काय मावशीला आवाज देतो ना, उघडते ना त्या.
टपरी बंद दिसते काय रे?
मावशी नसले तर काका असते ना, आहे ना?
हा ते असतेच कुणी ना कुणी.
अ मावशी,
अहो काका
अहो कोणी आहे का? आयला मग तलब झाली नाही असं तलपीच टायमाला मग.
टपरी.
हा आल्या. अहो उघडा ना.
काय का म्हणून बोंबलून राहिले रे असे? हा
अहो काय सांगा आता, काऊन बंबल राहिले आम्हाला, ते तलप लागली.
हा
उघडा बरं लवकर.
उघडा
एक म्हणताय काका, एक म्हणताय मावशी, अरे एक काय तर म्हणा काका आणि मावशी कस काय असं?
आता घरी कोणी आम्हाला काय माहिती, डोकून पाहिल्याशिवाय कळत होय.
द्या. हा मग
हा हा बाबा, या असे आहे का कुलूप उघडायची विसरले मी.
उघडा उघडा लवकर.
उघडा उघडा.
काय घ्यायचंय तुम्हाला?
झालं उघड नाही का अजून? उघड पाठवून चल.
आता उघडते ना, घरातलं काम बी पाहिजे, ते बी पाहायचं.
हा हे मस्त खरं आहे इथं, मला पण बघावं लागेल काम.
हा ते अडकवा.
गिऱ्हाईकाला काय लागत ते बघा.
हा सारखा चहा कुलूप लावलेली तिकडं.
आज काय करता काका, ते खोला खालच.
धरा या, ए पोरांना धरा ना जरा, अडकू लागेल त्यांना.
हा यायला म्हणजे आपणच घ्यायचं ना, आपणच अडकवायचं काय सगळं.
ए आख्या धर ना,
अरे मग घ्या
थांब हे याच्यात घाल असं.
थांब त्यांना माहिती त्यांची टपरी का आपली.
या इकडे,
रे, अजून एक देते तुम्हाला.
काही गडबड करू नका, गिऱ्हाईक आहे ना आमसाठी देव माणूस आहे.
लय गर पोरा लय गडबड करता. धरा रे, लावा तिकडं,
हा
हे हे कुठं घालायचं आता याच्यात काय?
लावा तिथं.
तिथं घाला. कुठं घालतात तरी
आखे असं वाकडं कर ना अंग असं.
झालं झालं.
हे
हा, थांब.
नाही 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 पडत. हा हा द्या बरं ते आम्हाला हे द्या ना.
हा आता नाही पडायचं.
काय द्या.
मी येऊ का? जा जाऊन येतो जरा रानातून. हा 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 आणि गिऱ्हाईकाला काय म्हणू नको, आपलं काय लागेल ते दे त्यांना.
हा जा लवकर या बरं का. हा
येऊ का?
बाय बाय, आता मी कसं काय बोलायला लक्ष्मी आज टायमाला.
बरं जाऊ द्या, कशाला किरकिर करता. ते हे द्या ना.
हा बोल, काय चॉकलेट देऊ गोळ्या देऊ?
बरं घे बरं अक्षर टपकिन.
आहे का आता गा <laughs> गायच्या द्या ना.
आता चॉकलेट खायचं आमचं वय आहे का? हा
मग काय खाता तुम्ही? गायछाप?
हा
गायछाप देऊ का?
खाली ठेवलेली असते ती.
हा
तुम्ही आजच टपरीत आलात काय नो?
अरे बाबा, मी नाही काम करत जास्त इकडे, ते आमचे हेच करतात. थांब दब, मला रानातले काम नाही राहत काय.
हा हा
हं
ते हे चुना द्या ना.
लय वाढलेली दुसरी द्या.
तू ना का अरे घे चांगली आहे वाळलेली म्हणे.
जाऊ दे
काय मी काय त्याला उन्हात जाऊन वाळवली काय?
अरे लय भोगा होतो ते.
काय ना. बरं ते बारका चुना द्या बरं.
हा देते दम, तू गडबड न करू. हा तुला गडबड करतो.
लय लयच खडूस आहे भाऊ ही म्हातारी.
लय लय कसं बोललं तरी ती तशीच वाटवाट करते.
लय कुरकुर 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 करते.
जरा बारका चुना, पैसे दे.
पैसे होय काकांना माहिती आहे खात्यावर.
हा मग हा नाही नाही, आता संध्याकाळच्या आम्हाला उधार नाही, बोनी टाइम आहे. आता दुकान उघडलं तुझ समोर.
जरा लवकर उघडे जाऊ, असं संध्याकाळच्या वेळेस बंद नका करीत जाऊ, आहे का नाही? हा
तू नको ज्ञान शिकू मला, मला काय काम नाही काय.
आज गिराईक घेत आमच्यासारखं
हा
अय पैसे दे.
घेतलं ना.
आई बरं ते माझ्याकडे नाही ते
बरं धरा.
हा आणि
अरे देवा, तुम्ही वीस रुपये दिले का?
हा,
सुट्टे दहा रुपये नाही, नंतर ये.
आमचा भवानीचा
चला ना.
काय
टाइम
काय आता घेतली ती तंबाखू?
काय कुठं काय मी काय नाही घेतलं.
हा का?
हा?
चला घरी, तुम्हाला ना सासूबाई तुमचं नाव सांगते. सोडून दिली होती ना गाय चाप खायची.
मी मी आम्ही कुठं गायचे घेतले नाही.
नाही.
हा मग ते काय तिथं मी काय पाहिलं नाही काय?
ती ते अहो मावशी
अगं ते दुकानातली
हा
तुमची गायची बी राहिली वाटतंय बघा ते
आहे.
अ, काय लाज बी सोडली का काय?
धरा इथं.
घरी काय बोलले? हा की तुझी शपथ मी आजपासून गाय चाप सोडून देईन आणि इकडे येऊन हे असे धंदे करता का?
ए बाई,
नाही ग,
ए बाई,
हा तुम्ही
मी कुठं मी पोंगेच घ्यायला.
ते तुझ्या ए माझ्या दुकानी पुढे नको बडबड करू.
का पाहू, तुम्ही काय मध्ये मध्ये बोलता? मी माझ्या नवऱ्याला बोलते ना, तुमचं दुकान राहू दे तिकडं.
तुझ्या नवऱ्याला
मी माझ्या नवऱ्याला बोलते, तुम्ही काय मध्ये मध्ये बोलता?
तुझ्या नवऱ्याला घरी घेऊन जाय आणि काय बोलायचं ते बोल.
ए आख्या, मला लय तलप आली रे काय चपची.
मग दुकानी पुढे किरकिर ना करू, गिऱ्हाईकायचं टाइम होय, बाहेर निघ. ए निघा रे.
मग जिथं माणूस पकडला तिथंच बोलणार ना.
हा अगं मी
तुमचं
हा तिकडे
ते
काय गिऱ्हाईकायचं मला करायचं,
पकड.
अरे पिंक अगं बांबून याला
मी माझ्या नवऱ्याला बोलते. वय घरी पर लाज सोडली. हा हा, बाबू हो तिकडं.
अरे चल, हिचे हिचे कुठं नादी लागतो
कायला बांबू लागत आहे, लाज सोडली.
तुझी बायकोच अशी आहे रे, काही करायला गेलं का ती हायच आडी काय ना काय.
लई चेडी बघ. काय नाही ना, जाऊ दे मरुती, चल मरुती.
चल
हा काय बघा माग, पळा घरी. अरे यार पट कुठलं.
चल बाबा, खाशीन मार तिचा तू.
अरे पण हा पण आपल्याला दिला आकलून, ती काय करू तिथे ते बायाकडे.
ए बाया, तू माझ्या दुकानी पुढे उभा राहून किरकिर न करू बरं.
काय?
तुझ्या घरी तुझ्या नवऱ्याला काय बोलायचं ना ते तुझ्या घरी जाऊन बोल.
हा बोलते मी.
आयला आख्या, तुझ्या बायकोचे काय लक्षण ठीक दिसनाच बा मला.
हा हा ना, आज कोण वागू राहील तेच कळा ना.
तू मला वाटतं जातोस कामातून आता पगण्यावरून तू, असं वाटतंयच मला.
अरे जाऊ दे चल भाऊ, मग परत खावळायची चार चौघात माझी इज्जत जायची
चल, इज्जतीला आता राहिलेच काय तू.
मग काय.
बरं ऐका ना, तंबाखूची पुडी द्या ना एक.
हा आता बाई, आता तर नवऱ्याला भांडत होती तंबाखूच्या पुडीवरनं.
अहो मला नाही मावशे, माझी सासूला लागते ती तंबाखूची पुडी.
हा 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 तुझी सासू तंबाखू खात नाही, मिसरी लावती मला माहिती.
नाही नाही मिस्त्री कालच सोडून दिली आणि मला म्हणली गावातून येता येताना एक तंबाखूची पुडी घेऊन ये बाई.
हम्म
मग द्या एक तंबाखूची पुडी माझ्या सासूबाईला.
हम्म दे पैसे चल. थांब म्हणे ना
अगं ले लेच मावशी नाजूक बाई तू.
बाय, मी नाही खात का कधी. चांगली गंमत आहे बाई, आजकालच्या सुनांचं काय खरं नाही ग, लय भामटे आहे बाई.
येऊ का मावशी?
या बाई.
हा करत बघ भामट्यांनी.
हा हा चांगली गंमत आहे बाई, कुशाल तंबाखू खाते ना, आणि नवऱ्याला तर टमाटामा बोलत होती आणि सासूचं नाव सांगते आणि कुशाल तंबाखू खाते चोरून लपून. तिच्या सासूला सांगते मी.